मैत्रिणींनो, आज आपण आमसुलाचं सार करूया, जे उपासालाही चालतं आणि बिन उपासालाही चालतं. उपासाला जे आहे ते त्याच्यात लसूण वगैरे कढीपत्ता वगैरे नाही टाकायचा आणि बिन उपासाचं जे आपण भाताबरोबर खिचडीवर खाणार आहे त्यात बाकीचे सगळे जिन्नस टाकले तरी चालतात. हे बघा, हे आमसुलाचं भिजत घातले आहेत मी, हे 4 तास झाले. आता ह्याच्यातला अर्क दाबून दाबून काढायचा आहे तो. हे बघा, असं काळपट पाणी येतं त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी हे गाळून घेते, पुन्हा ते घेणार आहे त्यातलं पाणी काढून मी ह्याच्यात हे पाणी गाळून घेते. आता हे पाणी बाजूला ठेवते आणि पुन्हा ह्याच्यातलं पाणी हे काढायचं आहे पिळून. ह्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आणि पिळायचं, ते निघतं परत पाणी त्यात काळपट. थोडंसं टाकलेलं आहे बघा, परत काळपट पाणी निघालं की नाही त्यातलं निघतं, नाही तर ते आमसुला तेवढी ती आमटीत नाही तर भाजीत घातली तरी ती वाया जात नाही. आता हे मी पुन्हा गाळून घेणार आहे. हे अशी गाळून घेते मी. पुन्हा एकदा करून घ्यायचं तसं. थोडंसं पांढरट पाणी निघायला लागलं की मग बंद करायचं, गाळायचं ते. आता थोडं पांढरट काळपट पाणी निघायला लागलं, थोडंसंच निघाले पाणी. आता तेवढंच घ्यायचं बाजूला. आता याच्यातनं पाणी काढायचं नाही कारण याच्यातला अर्क संपलेला आहे. हे राहिलेलं भाजी आमटीत घातलं तरी चालते आणि जर तुमची इच्छा नसली तर ह्यात मीठ घालायचं आणि तांबे पितळेची भांडी छान घासून निघतात, म्हणजे हे वाया जात नाही चोथा हा. आता ह्याच्यामध्ये हे बघा एवढं निघालेलं आहे पाणी, ह्याच्यामध्ये मी अजून वाटीभर पाणी घालते. आता हे मी गरम करत ठेवणार आहे. त्याच्यात अजून थोडंसं पाणी घालणार आहे मी.
साधारण एक वाटी अजून पाणी मी घालते, कारण ते आंबट लागतं खूप म्हणून. हे भांडं आता मी इकडे गरम करत ठेवते, कारण आपल्याला आता फोडणी करायची आहे. आता हे गरम करत ठेवायचं इथे. त्याच्यामध्ये 2 चमचे साखर घालायची आणि चवीपुरतं मीठ. त्याच्यात कोथिंबीर घालायची. आता ते उकळून द्यायचं आहे चांगलं. आपण इकडे फोडणीची तयारी करूया. त्याच्यात तूप घातलेलं आहे. आता हे फोडणीमध्ये मी पहिल्यांदा जिरे घालून घेते. जिरे भरपूर घालायचे, छान चव लागते त्याची. जिरे घालायचे, नंतर लसूण घालायचा त्याच्यात, मिरच्या घालायच्या. आता गरम झालेलं आहे, गॅस बंद केला तरी चालतो, नाही तर मंद ठेवायचा. आणि कढीपत्ता घालायचा त्यात आणि थोडंसं हळद. लसूण थोडासा तांबूस होऊन द्यायचा, म्हणजे त्याचा वास येतो छानपैकी त्याला. तर मी गॅस घालवते. आता गरम ह्याच्यातच होऊन द्यायचं. आता ही गरम झालेली थोडी गरम झाली, ती थोडी इकडे काढून घेते. गरम झाली, ही फोडणी झालेली आहे. आता ही याच्यात घालून घेते. इकडे दाखवते म्हणजे तुम्हाला इथनं दिसेल पटकन. हे आपलं सार अशा पद्धतीने तयार होतं. आता हे चांगलं गरम होऊ दे, उकळलं की मग तुम्हाला दाखवते मी.
बघा, छान उकळलेलं आहे, मस्त रंग पण आलेला आहे त्याचा आणि लसणाचा मस्त वास येते त्या तुपाच्या फोडणीचा वास छान येतो, असा मस्त येतो. आता मी गॅस घालवतीये आणि तुम्हाला दाखवते ओतून किती छान झाले, म्हणजे कळेल तुम्हाला ते. बघा, त्याचा रंग किती छान दिसतो, तांबडा दिसतो की नाही रंग. या आमसुलाचं सार प्यायला या. लाईक्स, सबस्क्राईब आणि शेअर करा.